मित्रांनो नमस्कार, मी Dr Ashok Tryambake. आज एक मी खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ तुमचं जीवन बदलू शकतो, तुमच्या डोक्यामध्ये असलेला स्ट्रेस कमी करू शकतो. मित्रांनो, मी आशिष हॉस्पिटल या नावे मुक्काम पोस्ट मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा Ahmednagar येथे आशिष हॉस्पिटल या नावे एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. मी ज्या पुरुषांना नपुसकपणा आलेला आहे किंवा नपुसकपणा येऊ राहिलेला आहे, म्हणजे ज्यांच्या लिंगामध्ये मनावाशी ताठरता येत नाही किंवा आलेली ताठरता टिकून राहत नाही, यावर खात्रीशीर इलाज करणारा Maharashtra आतील सर्वात प्रसिद्ध डॉक्टर आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला कोणतीही laingik samasya असेल तर, आपण अनेक ठिकाणी उपचार घेतला पण आपल्याला फरक पडलेला नसेल तर, औषधं खाऊ खाऊ वैताग आलेला असेल तर, नेमकं काय करावं हे समजत नसेल तर, अति टेन्शन झालेलं असेल तर, व तुम्हाला लैंगिक समस्येवर उपाय चांगला हवा असेल तर, व या समस्येतून कायम बरं व्हायचं असेल तर तुम्हाला एकच पर्याय, तो म्हणजे मी स्वतः Dr Ashok Tryambake. मित्रांनो, आपल्याला जर laingik samasya असेल तर आपण सरळ माझ्या दवाखान्याचा रस्ता धरा. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, तुम्हाला मी बरं करेल म्हणजे बरं करेल. तुम्ही मला डायरेक्ट फोन लावून बोलू शकता. फक्त मित्रांनो, माझ्याकडे ऑनलाईन औषधं कोणाला दिले जात नाही. माझा नंबर आहे 9890843665. आपण सकाळी डायरेक्ट माझ्याशी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या वेळेत कोणत्याही वेळेत फोन लावू शकता व माझ्याशी बोलू शकता व आपली समस्या सांगून मी जेव्हाही आपल्याला उपचारासाठी बोलवल त्यावेळेस रविवार सोडून आपण सोमवार ते शनिवारी सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत येऊ शकता. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, जीवनामध्ये अनेक लोक कोणती समस्या निर्माण झाली की स्ट्रेस घेतात. मित्रांनो, जीवनामध्ये स्ट्रेस घेण्यासारखी कोणती गोष्ट नाहीये, पण स्ट्रेस घेतल्यामुळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो का? तर बिलकुल सॉल्व्ह होत नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी स्ट्रेस घेतल्यामुळे माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, हा तुमचा असलेला गैरसमज आहे. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, तुम्हाला परमेश्वरांनी दोन डोळे दिलेत, सर्व शरीर चांगलं दिलेलं आहे, हात दिलेत, पाय दिलेत, चांगलं घर दिले, दोन टायमाचं अन्न दिले, पैसा पाणी दिलाय, तरी तुम्ही दुःखी आहात. परमेश्वराने तर अनेकांना डोळे दिलेले नाहीत, अनेकांना हात दिलेले नाहीत, अनेकांना पाय दिलेले नाहीत. अनेक लोक भरपूर आजारी असतात, अनेकांना तर घर नाही, तरीही ते लोक सुखी असतात. पण तुम्हाला सर्व देऊनही तुम्ही दुखी असतात. याचं कारण काय? तुम्ही गरजेपेक्षा जास्त अपेक्षा करता. तुम्हाला एखादी समस्या आली की तुम्ही त्याचा जास्त स्ट्रेस घेतात. तर मित्रांनो, एकच सांगतो, जीवन एकच वेळ आहे. तुम्ही कोणाचाही विचार करू नका. तुम्हाला जर असं वाटत असेल की माझ्या जाण्याने काय होईल, तर मित्रांनो असं काही होत नाही. जे आपले जवळचे लोक असतात ते 2-3 दिवस रडतात, 10 दिवस रडतात, महिनाभर आठवण काढतात आणि त्यानंतर ते पूर्ण विसरून जातात. का त्यांनाही त्यांचं जीवन जगायचं असतं. तुमची आठवण करून करायचं काय, कारण की तुम्ही गेलेले असतात. आणि ज्यावेळेस जिवंत असतात त्यावेळेस तुमच्यावर खूप प्रेम आहे असं दाखवलं जातं, पण प्रत्यक्ष किती प्रेम असतं हे आपल्याला माहीत पाहिजे व समोरच्यालाही माहीत असतं. त्यामुळं आजच सांगतो, स्ट्रेस घेऊ नका, आनंदी जगा. तुम्ही इतरांसाठी खूप भरपूर काय केलं आहे, स्वतःसाठी जगा. मित्रांनो, 95 ते 98% लोक हे दुसऱ्यासाठी जगतात, स्वतःसाठी जगतच नाही. तुमचं जीवन आहे, तुम्ही आनंदात जगलं पाहिजे, पण तुम्ही आनंदात जगत नाही, त्यामुळं तुम्हाला शारीरिक अडचणी येतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला काही शारीरिक अडचण असेल लिंगासंदर्भात तर आता काळजी करू नका. आणि एकच सांगतो, तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर आजपासूनच सांगतो, प्रॉब्लेम तर सॉल्व्ह होईल, पण रोज आनंदाने जगा, विनाकारण हसा. जे लोक तुमच्यासाठी तुमच्या मतील धावत येतात त्यांच्या मतील तुम्ही धावून जा, पण जे लोक तुमचा रागराग करतात, फक्त तुमचा वापर करून घेतात, त्यांच्या नादाला लागू नका. कारण की जे लोक कामापुरता आपला वापर करतात त्यांना सोडून दिलेलंच बरं. त्यामुळं एकच सांगतो, आजपासून स्ट्रेस घ्यायचा नाही. काही अडचण आली, कोणताही कधी स्ट्रेस आला, सरळ मला फोन लावा, माझ्याशी बोला, मी तुमचा प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देईल. आणि जर laingik samasya असेल तर या उपचार घ्यावं, कायमस्वरूपी बरे होऊन जावा. मित्रांनो, मी तुम्हाला आज 4 सप्लिमेंटरी सांगणार आहे. ह्या तुम्हाला माहीत आहेत, पण अनेक लोक माहीत असूनही घेत नाहीत. मित्रांनो, आपल्या शरीराला काही पोषक घटकांची आवश्यकता असते, पण हे जरी आपल्याला थोडे प्रमाणात पोषक घटक लागत असले तरीही याची खूप आपल्याला आपल्या आरोग्यासाठी खूप आवश्यकता असते. तर मित्रांनो, हे पोषक घटक घेत चला, तुम्हाला यापासून लैंगिक जे तुमचे प्रॉब्लेम असतील हे सॉल्व्ह होण्यासाठी मदतच होईल. पण जर तुम्हाला खूपच इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास असेल, लैंगिक खूप अडचण असेल तर मला दाखवून घ्या. तुम्हाला अगदी कमी वेळेमध्ये, अगदी कमी औषधामध्ये, अगदी कमी खर्चामध्ये तुम्हाला मी बरं करून टाकेन. मित्रांनो, तुम्ही व्हिटॅमिन D3 याचं नाव तर ऐकलं असेल. अनेक लोक उशिरा झोपतात, उशिरा उशिरा उठतात, त्यामुळं त्यांचं व प्रकाशाचं जास्त संबंध येत नाही, त्यामुळे त्यांना व्हिटॅमिन डेफिशियन्सी होते. जर तुम्ही व्हिटॅमिन तुम्हाला डेफिशियन्सी असेल तर काय काय होऊ शकतं हे प्रथम समजून घ्या. मित्रांनो, आपले टेस्टोस्टेरॉन हार्मोन असतात आणि यामुळे आपल्याला सेक्स इच्छा होते, संभोगाने इच्छा होते. तर जर पुरुषांना व्हिटॅमिन D3ची कमतरता असेल तर ज्यावेळेस आपण टेस्टोस्टेरॉनची लेवल या पुरुषांची व्यक्तींची चेक करतो त्यावेळेस याची टेस्टोस्टेरॉन लेवल कमी भरते. तुम्हाला जर टेस्टोस्टेरॉन लेवल जर व्यवस्थित हवी असेल तर व्हिटॅमिन D3ची गोळी आठवड्यातून एक कमीत कमी घेत चला. अशा कमीत कमी 9 ते 12 गोळ्यांचा कोर्स करा. तुम्हाला जे व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी व्हिटॅमिन डीमुळे आलेली ती येणार नाही. मित्रांनो, ज्या पुरुषांना व्हिटॅमिन D3ची कमतरता असते ते सतत आजारी असतात, त्यांची प्रतिकारशक्ती सतत कमी होत जाते आणि प्रतिकारशक्ती कमी असल्या कारणाने त्यांना व्हायरल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन, हाडांचे आजार, हृदयाचे आजार, पोटाचे आजार, लिव्हरचे आजार, इंटेस्टाईनचे आजार, स्प्लीनचे आजार, म्हणजेच अनेक भागाचे आजार होतात. त्यामुळं ह्या लोकांना हेच माहीत नसते की आपल्याला व्हिटॅमिन डेफिशियन्सी आहे, त्यामुळं आपण याचं सेवन केलं पाहिजे. मित्रांनो, व्हिटॅमिन डेफिशियन्सी ही एक अशी गोष्ट आहे की त्यामुळे तुम्ही निरोगी राहू शकत नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल की माझी सेक्स लाईफ चांगली राहिली पाहिजे, टेस्टोस्टेरॉन लेवल चांगली राहिली पाहिजे, माझं हृदय चांगलं राहिले पाहिजे, माझा प्रत्येक भाग शरीरातील चांगला राहिली पाहिजे, तर व्हिटॅमिन D3चं सेवन करत चला. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, दुसरं एक सप्लिमेंटरी, त्याला आपण म्हणतो फिश ऑइल. आपल्या शरीरामध्ये दोन प्रकारचे कोलेस्ट्रॉल असतात, त्याला आपण म्हणतो LDL व HDL. जे बॅड कोलेस्ट्रॉल असतं त्याच्यामध्ये ट्रायग्लिसराईडचं प्रमाण वाढतं आणि ट्रायग्लिसराईडचं प्रमाण वाढल्यामुळं आपल्याला ब्लॉकेज तयार होतात. तसेच ज्या पुरुषांना टेस्टोस्टेरॉनची लेवल कमी आहे, सेक्स भावना होत नाही, सेक्स करू वाटत नाही, पण जर तुम्ही फिश ऑइल घेतलं तर त्याच्यामध्ये फॅटी ॲसिड असतं, ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, त्यामुळे तुमची टेस्टोस्टेरॉन लेवल मेंटेन राहते, तुमची मेंटल हेल्थ मेंटेन राहते, तुमची हार्टची हेल्थ व्यवस्थित राहते, कारण की फिश ऑइलमुळं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, आपल्या लिंगाला चांगली ऊर्जा मिळते. त्यामुळे फिश ऑइल घेणं गरजेचं असतं व ट्रायग्लिसराईडचं प्रमाण यामुळे कमी होतं, त्याच्यामुळं अटॅक येण्याची रिस्क ही कमी राहते. जर तुम्हाला असं वाटत असेल तुमची हेल्थ चांगली राहावी, सेक्स लाईफ चांगलं राहावं, तर फिश ऑइलची कॅप्सूल भेटते, रोज एक दिली घेत चला, तुम्हाला याचा फायदाच होणार आहे. अनेक लोकांना मित्रांनो मॅग्नेशियमची कमी असते, व्हिटॅमिन B5ची कमी असते, B12ची कमतरता असते, B6ची कमतरता असते, झिंकची कमतरता असते. तर म्हणजे जे हे व्हिटॅमिन्स असतात याची जर कमतरता तुम्हाला असेल तर तुम्ही रोज एक गोळी मल्टीव्हिटॅमिनची घेत चला, कारण की तुम्हाला या व्हिटॅमिन डेफिशियन्सीमुळं तुमची प्रतिकारशक्ती खूप कमी होते, तुम्ही सतत आजारी राहता, तुम्हाला काय करावे सुचत नाही, सतत कोणतं कोणतं इन्फेक्शन राहतं, हातपाय गळणे, सतत थकवा जाणवणे, मनावर दडपणासारखं वाटणे, आनंदीपणा न वाटणे, नैराश्यामध्ये जीवन जाणे. जर तुम्ही मल्टीव्हिटॅमिनची गोळी घेतली तर तुमची सेक्स हेल्थही चांगली राहील व तुम्हालाही प्रसन्न वाटेल. कारण की आजच्या काळामध्ये जे आपण भाज्याचं सेवन करतो याच्यावर विषारी द्रव्य मारले जातात, आजचे फळं जे असतात केमिकलमध्ये पिकवले जातात, त्यामुळं पौष्टिक अन्न आपल्याला सध्या मिळत नाही. आपल्याला वाटतं मी तर जेवण केलंय, भरपूर काही पौष्टिक खाल्लंय, पण हे जेवण नसून मित्रांनो आजच्या काळामध्ये आपण रोज आपल्या शरीरामध्ये विष टाकत आहोत. जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्या विषारी पदार्थापासून आपल्या आरोग्याची बचत झाली म्हणजे आरोग्य आपलं व्यवस्थित राहिलं पाहिजे, तर रोज व्हिटॅमिनची गोळी घेत चला. मित्रांनो, LRG म्हणून एक सप्लिमेंटरी आहे, हे आपण ज्यावेळेस घेतो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये LRG हे नायट्रस तयार करतं. नायट्रस हे ब्लड सर्क्युलेशनसाठी चांगलं असतं. याच्यामध्ये अँटी ऑक्सिडंट प्रॉपर्टी असल्या कारणाने आपल्या शरीरामध्ये जे विषारी द्रव्य असतात ते बाहेर फेकले जातात. यामुळे आपल्या लिंगाला लागलेली ऊर्जा व्यवस्थित मिळते, लिंगाला रक्तपुरवठा व्यवस्थित होतो व ब्लड सर्क्युलेशनही व्यवस्थित होतो. जर आपण LRG घेतलं तर ज्या पुरुषांना संभोगाने इच्छा होत नाही ते होते, टेस्टोस्टेरॉनची लेवल वाढते व ज्या स्त्रियांना आपल्या नवऱ्याला संभोग करून देऊ वाटत नाही त्यांनाही सेक्स करण्याची इच्छा होते. मित्रांनो, LRG एक असं सप्लिमेंट आहे, यामुळं तुमच्या शरीरामध्ये ज्या ज्या गोष्टीची कमतरता आहे हे घेतल्यामुळे ती कमतरता भरून निघते व सेक्स लाईफ हे चांगलं होतं. तर मित्रांनो, व्हिटॅमिन D3 फिश ऑइल, मल्टीव्हिटॅमिन व एल-आर्जिनिनचं सेवन करत चला. याचं जर सेवन केलं तर मी तुम्हाला 100% सांगतो, ज्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे, ज्यांना premature ejaculation त्रास आहे, याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होऊन जाईल म्हणजे जाईल. मित्रांनो, मेडिकलमध्ये याच्या सप्लिमेंटरी भेटतात, हे घेत चला. मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, तुम्हाला सेक्स्युअल हेल्थ ही तुमची चांगली होऊन जाईल म्हणजे होऊन जाईल. पण हे जरी घेतलं मित्रांनो तरीही तुम्हाला आयुर्वेदिक मेडिसिनची आवश्यकता भासू शकते. तुम्हाला जर इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास असेल, laingik samasya कोणती असेल तर तुम्ही फक्त मला एक वेळ येऊन दाखवा, मी तुम्हाला खात्री सांगतो, तुम्हाला या समस्या मी दूर करून टाकेन म्हणजे टाकेल. तर आजचा तुम्हाला एकच धडा आहे मित्रांनो, लागणारे सपोर्टरी सप्लिमेंट घ्या आणि स्ट्रेस घेऊ नका. जीवनामध्ये एकच सांगतो, जीवन एकदा आहे, आजच जगून घ्या, उद्याचा विचार करू नका. जगामध्ये कामानिमित्त आपल्याला टेन्शन होत असतं, पण कोणी किती घ्यायचं हे ज्यांनी त्यांनी ठरवायचं असतं. पण स्ट्रेस घेतल्यामुळं तुमचं आरोग्य 100% बिघडणार म्हणजे बिघडणार. जे आध्यात्मिक लोक आहेत यांचे प्रवचन ऐकत चला. अनेक इंस्टाग्रामला प्रवचन येतात, यूट्यूबला प्रवचन येतात. तर जे जे मुनिवर लोक आहेत, जे संत लोक आहेत, ज्यांचे विचार तुम्हाला ऐकल्यानंतर बरं वाटतं, असे विचार ऐकत चला. आणि जे मोटिवेशन व्हिडिओ आहेत की जे ऐकल्यानंतर आपल्याला बरं वाटतं, याच्यासाठी थोडा वेळ देत चला. चांगले चांगले पुस्तकं वाचत चला. आणि मित्रांनो, कोणाच्याही उचापत्या करत बसू नका, कोणाबद्दलही वाईट बोलत बसू नका. कारण की ज्यावेळेस आपण इतरांबद्दल वाईट बोलतो त्यावेळेस निगेटिव्ह एनर्जी आपल्या शरीरामध्ये तयार होते, आपला मेंदू ते ऐकत असतो, त्यामुळे हे आपणही तसेच बनतो. त्यामुळं जे बोलायचं ते व्यवस्थित बोला आणि एकच म्हणा, ऑल is वेल. सर्व काही व्यवस्थित होईल, सर्व काही चांगलं होईल, जे काही समस्या आहे तेही दूर होऊन जाईल. त्यामुळं पॉझिटिव्ह बोला. इतका आनंदात जागा, इतका आनंदात जागा, जेव्हा आपण इतरांशी बोलू त्यावेळेस आपल्याबद्दल इतरांना आपुलकी वाटली पाहिजे. आणि आपण जेव्हाही आपण तिथून जाऊ त्यावेळेस त्या लोकांनी आपल्याबद्दल चांगलं बोललं पाहिजे. मित्रांनो, शब्द एक अशी गोष्ट आहे ना की तुम्ही जर त्याचा योग्य वापर केला, तुम्ही जर सर्वांशी चांगले बोलले तर इतरांचं सोडा, पण तुम्हाला चांगलं बरं वाटेल. कारण की जीवनामध्ये जो माणूस चांगलं बोलतो असा माणूस सर्वांना आवडत असतो. पण इतरांना आवडतं किंवा नाही आवडतं ही महत्वाची गोष्ट आहे, तुम्हाला तुम्ही आवडता. आजपासून एकच सांगतो, रोज चांगलं बोला, पॉझिटिव्हली बोला, प्रत्येक गोष्टीमध्ये चांगला विचार करा आणि हसत राहा. मित्रांनो, दुःख देण्यासाठी जग हे तुम्हाला बसलंच आहे, तयारच आहे, पण तुम्ही तुमचे सुखी राहणार. कोण काय म्हणते याकडे लक्ष देऊ नका. लोक रोज काही ना काही टोमणे मारतात, वाईट बोलतात, पण तुम्ही याचा परिणाम स्वतः करून घेऊ नका.
प्रत्येक गोष्टीचं उत्तर हसत द्या. कोणती आलेली समस्या हे आनंदात स्वीकारा. त्याचं निरसन कसं होईल याचा विचार करा आणि ती समस्या सोडून टाका. मित्रांनो, आज किती कोणतीही गोष्ट दुःखी असो, जरी तुम्ही आज दुःखी असले तरी दुःख निघून जाणार आहे, कारण दुःख हे क्षणभर असणारी गोष्ट आहे. आणि एक गोष्ट ध्यानात घ्या, तुम्ही 12 महिने सुखी राहू शकत नाहीयेत. दुःख येत जाणार आणि दुःख हे तुम्हाला धडा शिकवतात, अनुभव शिकवतात. त्याच्यामुळे दुःखाला घाबरायचं नाही. आणि आज शरीराचं जेही आरोग्य आहे, जरी तुम्ही आजारी पडले, विचार नाही करायचा. अनेक उत्कृष्ट उपचार आज या जगामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळं उपचार कसा घेता येईल, चांगल्या डॉक्टर कसं जाता येईल याचा विचार करा आणि चांगला उपचार घ्या. तुमची समस्या पूर्णपणे दूर होऊन जाईल म्हणजे होऊन जाईल. आणि पुन्हा सांगतो, खूप आनंदात राहा, प्रत्येक क्षण आनंदात जगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. रजा घेतो.